आज आपण मराठा सेवा संघाचा 35वा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. आता प्रत्येक वक्त्याने म्हटलं की आज इथे थोडी गर्दी कमी आहे, मान्य आहे मला, गर्दी कमी आहेच, आपल्याकडे मंडळी येत नाही, परंतु आज हा प्रत्येक तालुक्यामध्ये साजरा करायचा असं पण ठरलेलं आहे, त्याच्यामुळे पण थोडी आज गर्दी आपली कमी आहे. आणि आपण आज आता ॲक्च्युली गर्दी जमणार नाही होत, आपण ॲक्च्युली गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार पण आपल्याला ठेवायचा होता. सरांनी, वाघ साहेबांनी कॉन्टॅक्ट पण केले होते लोकांशी. एक आपले अजिसपूरचे पवार साहेब ते इलेक्ट पण झालेले आहेत, त्यांचाही सत्कार करायचा होता, पण आज थोडं आपल्याला अशी शंका आली.
आपल्या हॉलमध्ये.
हां, नाही, आता ती ठीक आहे, पण थोडंसं कोरम आज येत आहेत नाही येत, एक तर सगळं डिस्ट्रीब्यूट झालेलं आहे 13 ठिकाणी आपला कार्यक्रम, आणि परत महालक्ष्मी आता आहेतच शेवटी, त्याच्यामुळे थोडं आपण मग तो आता पोस्टपोन केलेला आहे कार्यक्रम. असं पूर्ण ताकदीनेच केलं, आम्हाला तर काही अशी कोणाची तेव्हा भीती वाटली नाही, पण आताचे जे अधिकारी आहेत तर ते थोडं का हे करतायत हे मला काही त्याचं कारण अजून कळलं नाही. तरी आता वाघ साहेब तर आले समजा, आता असेच वाघ साहेबांसारखे जे बुलढाण्यातले तरुण अधिकारी आहेत ते आपल्या ह्याच्यात जॉईन व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि आता आपण मराठा सेवा संघ, हां नाही तरी ना आता प्रयत्न आहेत आपले, पण म्हणजे येतील ते 100% येतील, तो काही हे अडचण नाही, पण आपल्याला थोडा अजून प्रयत्न करावे लागतील.
करूनच घेऊ आपण जॉईन.
आता मला वाटतं सर म्हटले कॉर्नर सभा घ्यायला पाहिजे, तर आपण त्या पण घेऊ, किंवा कॉर्नर सभा किंवा आपण मंथली जरी आपल्या एवढ्या लोकांच्या आता हां आता योगायोगाने आपल्याला हे पण कार्यालय आहे, आपली आता पतसंस्था झाली ते कार्यालय आहे, तिथे पण आपण सभा घेऊ शकतो.
इथेही आपण
तर तोही आपण प्रयत्न करू, पण आपल्याला वाढवायचा आहे. आणि तरुण मंडळी म्हणजे नेक्स्ट जनरेशन, आता आम्ही थोडं थांबायला पाहिजे, नेक्स्ट जनरेशन आली पाहिजे असं आमचं मत आहे.
नाही, पुरंदरे साहेबासारखं चालू द्या तुम्ही.
नाही नाही, आम्ही सोडणार नाही ना. आम्ही आता जसं म्हटलं की बा RSS वाले आम्ही 1990 मध्ये साहेब अकोल्याला होते, मी वाशिमला होतो.
बरोबर आहे की नाही?
साहेब, संघटनेत रिटायरमेंट नसते.
नाही ना, मग ते सांगतोय मी, रिटायर म्हणजे संघटनेतून रिटायर म्हणजे कार्यकर्ता म्हणून राहायला तयार आहे मी.
नाही नाही. आम्हाला तुमची शंभरी साजरी करायची आहे सेवा संघात.
माझा विषय काय आहे, 1900 बिलकुल चालेल ना, काही विषय नाही, धन्यवाद, आवडेल मला माझी. पण म्हणजे 1990 मध्ये साहेबांनी जेव्हा स्थापना केली तेव्हापासून मी आहे. सगळे सेवा संघाचे चढ उतार पाहिले, आपण थोडे चांगल्या परमोच्च क्षणावरही गेलो होतो आपण. आता थोडं खाली आलो, पण आता आपल्याला जास्त काम करण्याची गरज आहे आणि ते आपण करू, सर्व आपण मिळून ते करणार आहोत. त्यामुळे आता परत एकदा सर्वांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.